ठाण्यातल्या महिला कार्यकर्तीवर हल्ला झाल्यानंतर उद्धव ठाकरे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या हल्ल्यावरून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली आहे, ज्याला सत्ताधाऱ्यांनीही त्याच शब्दात प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि सत्ताधाऱ्यांमध्ये फडतूस विरुद्ध काडतूस असा सामना रंगल्याचं पाहायला मिळालं.
ठाण्यातील हल्ल्यावरून राजकीय कल्ला. मुख्यमंत्री हे गुंडमंत्री, गृहमंत्री फडतूस.
आता यांना मुख्यमंत्री म्हणायचं का गुंडमंत्री म्हणायचं? एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे.
उद्धव ठाकरेंचा शिंदे फडणवीसांवर हल्ला.
अत्यंत लाचार, लाळघोटे करणारा.
सत्तेसाठी लाळ घोटेपणा करणारे फडतूस.
फक्त खुर्ची करता लाळघोटेपणा करता, मग खरा फडतूस कोण?
फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर पलटवार. कधी काळी एकमेकांचे घनिष्ठ मित्र असलेल्या सध्या राजकीय विरोधकांमधील हा सामना. ठाण्यात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या Roshani Shinde यांना सोमवारी शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप झाला. यानंतर स्वतः उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी रुग्णालयात जाऊन रोशनी शिंदेंची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला.
तर एकूणच काय की गुंडागर्दीचं राज्य आहे आणि मला असं वाटतं आता यांना मुख्यमंत्री म्हणायचं का गुंड गुंडमंत्री म्हणायचं, मी म्हणत नाही आहे, पण म्हणायचं की नाही हे लोक ठरवतील. एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे. अत्यंत लाचार, लाळघोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून मिरवतोय.
उद्धव ठाकरेंची ही जहरी टीका जिव्हारी लागणारी होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद संपताच त्यांना उत्तर देण्यासाठी स्वतः devendra fadnavis समोर आले आणि त्यांनी ठाकरेंच्या फडतूस टीकेला त्याच शब्दात प्रत्युत्तर दिलं.
अडीच वर्षाचा त्यांचा कारभार बघितल्यानंतर <clears throat> नेमकं फडतूस कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही जोरदार निशाणा साधल्यानं शिंदेंच्या शिवसेनेनंही पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या फडणवीसांना तुम्ही फडतूस म्हणालात त्यांचं कारतूस तुमच्यामध्ये घुसल्यामुळे तुमची ही अवस्था आली ना. तुम्ही या अवस्थेवरती कोणामुळे आलात? त्यांचं कारतूस तुमच्यामध्ये घुसलं या फडणवीस साहेबांचं, म्हणून तुम्हाला सत्ता सोडून आता रस्त्यावर यावं लागलं.
एकंदरीतच ठाण्यातील महिला कार्यकर्त्यांवरील हल्ल्यावरून सत्ताधारी आणि ठाकरे गटात राजकीय कल्ला सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. पण यात उद्धव ठाकरेंनी शिंदे फडणवीसांवर अत्यंत कठोर शब्दात टीका केल्यानं हा वाद चिघळल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे राजकीय संघर्षात पुढे काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.
ठाण्यातल्या राड्या.